नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी ऑफिस टिफिनसाठीची रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे गवारीची भाजी. अगदी साधी सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. तर ऑफिससाठी रोज रोज डब्यामध्ये काय भाजी बनवायची हा प्रश्नच असतो. तर खूप जास्त मसाले वगैरे काही वापरलेले नाहीत, अगदी कमीत कमी साहित्यात अगदी झटपट अशी रेसिपी बनवलेली आहे. तर सर्वात आधी कढईमध्ये मी साधारणतः एक दीड चमचा इतकं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक साधारणतः दीड चमचा इतकं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, तर त्याची पेस्ट आहे करून ठेवलेली, तर ती ॲड केली आहे. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी वेळेला कोथिंबीर निवडताना जे कोथिंबीरच्या काड्या असतात कोवळ्या, तर त्या मी या वाटणामध्ये घेते नेहमीच. आणि त्याच्यानंतर कांदा आहे बारीक चिरलेला, तो ॲड केला आहे. आणि कांदा आपल्याला थोडासा सॉफ्ट होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक दोन मिनिट आपण कांदा परतून घेतला की त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे, तर तो साधारणतः एक दोन चमचे इतकं टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला परत एकदा तो मसाला कांदा आणि आलं लसूण पेस्ट आहे त्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर त्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी साधारणतः पाव चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती टाकली आहे आणि एक चमचाभर इतका किचन किंग मसाला आहे तर तो टाकला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला टाकला तरी पण चालेल किंवा भाजीसाठी तुम्ही जो पण कोणता मसाला टाक वापरता तर तो ॲड केला तरी पण चालेल. आणि चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आणि हा सर्व जो कोरडा मसाला आहे तर तो छान कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे. अर्धा मिनिटभर आपल्याला तो कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे मसाला. जो कांदा लसूण मसाला आहे तर त्याचा कच्चेपणा पण कमी होईल परतल्यामुळे जास्तीत जास्त. आणि कोथिंबीर आहे वरून टाकायला, तर कोथिंबीर पण मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती कात्रीने कट करून घेणार आहे. तर कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला परत एकदा हे सर्व मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. तर अगदी सोपी आहे, टेस्टी भाजी लागते आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेले आहे. खूप वेगळे वेगळे मसाले वगैरे काही वापरलेले नाहीत. साधा आपण जो रोजच्या वापरातला जो मसाला असतो आपला कांदा लसूण मसाला, तर तो टाकलेला आहे भाजीला मी. आणि किचन किंग मसाला ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी पण त्याची टेस्ट छान येते कांदा लसूण मसाल्यामुळे. तर मी कोथिंबीर चिरून टाकली आहे आणि ते परत एकदा छान असं परतून घेतली आहे मसाला पूर्णपणे. आणि त्यानंतर गवारीची शेंग आहे तर ती निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे, तर ती ॲड करणार आहे त्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर ती छान आपल्याला सर्व मसाला त्याला लागेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एखादा मिनिट आपल्याला ही गवारी जी आहे तर ती परतून घ्यायची. सर्व मसाला त्याच्यामध्ये एकत्र झाला पाहिजे आणि पूर्ण ती शेंग आहे त्याच्यामध्ये लागला पाहिजे मसाला. आणि त्याची चव पण जितकं छान परतेल तितकी छान चव येते. आणि याच्यासाठी मी साधारणतः अर्धी वाटी इतकं पाणी टाकलं होतं नंतर शिजण्यासाठी. तर गवारीची शेंग आहे तर ती कोवळी आहे, त्याच्यामुळे त्याला शिजण्यासाठी खूप जास्त पाणी लागणार नाही आहे. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये पण ती शिजली जाईल. तर त्यासाठी मी अगदी अर्धी वाटी इतकंच पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी ती छान असं परतून घेतली आणि सर्व मसाला जो आहे आणि कांदा वगैरे तर ते सर्व मिश्रण आहे तर ते त्या शेंग्यामध्ये छान एकत्र परतलं गेलेलं आहे. आणि या मिश्रणामध्ये पाणी जे आहे तर ते मी गरम करून घेतलेलं पाणी होतं तर ते वापरणार आहे. गरम पाण्यामुळे भाजीची चव आहे तर ती खूप छान येते. तर अंदाजे मी अर्धी वाटी इतकं पाणी आहे तर त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि परत एकदा ते छान एकत्र थोडंसं मिक्स करून त्यावर झाकण ठेवून त्याला शिजू देणार आहे एक दोन मिनिट. आणि त्याच्यानंतर दोन मिनटानंतर मी परत एकदा ते एकत्र छान मिक्स करून परत त्याच्यावर झाकण ठेवून असं एक दोन वेळा मध्ये मध्ये मी ते जी शेंग आहे ती छान परतणार आहे, जेणेकरून ती खाली लागणार नाही. तर बघू शकता तुम्ही, तर छान असं तयार झाली आणि अगदी थोडंसं पाणी आहे तर ते आटेपर्यंत आपल्याला थोडंसं आणखीन वेळ लागेल. तर मी परत एकदा झाकण ठेवून ते छान असं शिजवून घेते. आणि अगदी सर्वात शेवटी गॅस बंद करण्याच्या एखादा मिनिट आधी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे तर ते टाकायचं आहे. तर छान अशी गवारीची शेंग आहे तर ती शिजलेली आहे आणि मी साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा तर तो ॲड करते. त्याने चव खूप छान येते भाजीला. आणि अगदी गरमागरम अशी ऑफिसच्या टिफिनसाठीची जी रेसिपी आहे तर ती तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.